नमस्कार मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर पार्थ काव्याला म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी किती काम केलं, तुमचा हात दुखत आहे ना, तर मी चेपून देतो. तेव्हा काव्या म्हणते, नको, काहीच गरज नाही आहे. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो, तुम्ही शांत बसा इकडे, एकही शब्द बोलू नका. तर पार्थ अगदी प्रेमाने काव्याचा हात चेपतो. तेव्हा काव्यासुद्धा अगदी प्रेमाने पार्थकडे पाहते. तर दुसरीकडे युग हा फोनवरती बोलत असतो. तर तो म्हणत असतो की मी मान्य करतो, मी माती खाल्ली आहे, आता सध्या तरी मी हे सर्व कोणाला सांगणार नाही. तेव्हा नंदिनी दरवाजामध्ये उभा असते, तिने हे सर्व ऐकलेले असते. नंदिनी म्हणते, युग काय झालं आहे, काय लपवत आहेस तू मा आमच्यापासनं? तेव्हा हे सर्व रम्या चोरून ऐकते. तर युग सांगेल का नंदिनीला खरं सत्य? हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.